मनानच आम्हाला अडचणीतनं सोडवणूक करायची. मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्षः बंधाय विषय सक्तः मुक्तर्ये निर्विषय स्मृतम. ज्याच्या मनामध्ये विषयांची कामना आहे त्याचं मन चंचल झाल्याशिवाय राहत नाही, आणि ज्याच्या मनामध्ये कसलीही कामना नाही त्याचं मन भगवंत झाल्याशिवाय राहत नाही. बदललं ना, त्याचं मन निवृत्त झालं की असं होते, त्याला मनाला विषय राहत नाही, वृत्ती शांत होते, जगाचा विसर पडतो. आणि मग काय होतं, नको वाजवू श्री हरी मुरली रे, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे. खुंटला वायूचा वेग, वायूचा वेग म्हणजे मन, वायू तत्वाचा आहे ना ते. खुंटला वायूचा वेग, वर्षती मेघ, वीज कडकडली, नको वाजवू श्री हरी मुरली रे. अशी भगवंताची मुरली जर वाजायला लागली तर हा वायूचा वेग जो आहे, मन मन मनाचे एकच वायुतत्व दशदा झाले. प्राण, अपान, व्यान, समान, उदान, नाग, कूर्म, कृकल, देवदंत, धनंजय हे एकच वायुतत्व दशदा झाले. ताई, त्या भगवंताच्या मुरलीनं हे दहा इंद्रियातनं बाहेर जाणार जे आमचं मन आहे ते मन अंतर्मुख होऊन ज्या वेळेला ते या प्राणाच्या माध्यमातनं ऊर्ध्वगामी होतं, ऊर्ध्वगामी होतं, त्यावेळेला ते काय होतं, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, प्रत्यारे ख्याती केली, विकारांची संपली बोहली, इंद्रिय बांधून आणली हृदयात, हृदयात म्हणजे अंतःकरणात.
मग ते ताफन एकाग्र अंतकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभवी जे अनुभव यायला लागतो. मग मनाची अमन दशा प्राप्त होते आणि अमन दशेमध्ये निराकार निर्विकार तुमचं अस्तित्व प्रगट व्हायला लागतं आणि त्या अस्तित्वामध्ये जगाचं भान राहत नाही. जगाचंच भान नाही तर जगामधले विकार, जगामधले द्वैत, जगामधलं भांडण, जगामधल्या वासना कुठे राहणार? त्यावेळेला मन शुद्ध व्हायला लागतं. असं कधीतरी मन कधीतरी हे जग सोडून, इंद्रिय सोडून, विषय सोडून कधीतरी देवाचा आकार धारण करून बसले का हो? रोज मला जर ते घर दाखवत असेल, मला संसारातल्या वस्तू दाखवत असेल, मला चंद्ररूप दाखवत असेल, मला दागिने दाखवत असेल, तर मला त्याला कधीतरी सांगा मला भगवान दत्तात्रय दाखव. तुला जर एवढंच दाखवायची इच्छा आहे, तुला निर्माण करायची इच्छा आहे, स्वप्नामध्ये निर्माण करतं ते काय काय निर्माण करतं तुम्हाला आम्हाला रोजचा परिचय आहे. त्याला सांगा एक दिवस माझा पांडुरंग तयार कर, एक दिवस माझा भगवान दत्तात्रय त्रिमूर्ती, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती, दत्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नैती नेती मय नये अनुमाना, सुरवर मनुजन सुरवर मनुजन योगी समाधी नये ध्याना. ध्यानाला सुद्धा तू येत नाही, ध्यानातीत आहे. एक दिवस त्याला सांगा मला जर दाखवायचं असेल तर माझा पांडुरंग दाखव, माझा ज्ञानदेव दाखव, माझा तुकाराम दाखव, माझा अर्जुन दाखव, माझा भगवान गोपाल कृष्ण दाखव, मला हे नको दाखवूस. कधी प्र त्या मनाला सांगितलं का हो? आम्ही मनाला सांगितलं मला दागिने दाखव, मला म्हस दाखव, मला बैल दाखव, मला शेताची पट्टी दाखव. अरे त्याला सांगा तुझं जे आहे ते ते दाखव. म्हणून संत म्हणतात मन तू ज्योत स्वरूप है अपना मूल पिछान, मन उठे मजपासुनी परी ते मायेच्या अधीन. मन वाईट नाही, पण मनानं जो विषय धरलाय तो आमच्या अधपतनाचा आहे. तो विषय जर सोडला, मन जर अंतर्मुख झालं तर मनही झाले, मनही अधिष्ठान स्वरूप होतं आणि असे अधिष्ठान स्वरूप झालं तर नैमिषारण्य झालं. आणि या नैमिषारण्यामध्ये आमच्या सगळ्या अठ्ठ्याऐंशी हजार वृत्ती म्हणजे ऋषी सारखी आहेत. ऋषी जसं तप करतात तशा आमच्या वृत्ती दिवसात जेवढ्या उठतात त्या सगळ्या आता अंतर्मुख होऊन भगवंत सगळ्याकडे अंतर्मुख होऊन भगवंताशी केंद्रित झाल्या.
एक दिवस करा. एकादशी म्हणतात त्याला, एकादशी. दश इंद्रियांचा एक, दश इंद्रिय, दश इंद्रिय अकरावं मन यांचा एक भगवंताच्या ठिकाणी मेळा जर बसला तर त्याला म्हणायचं दश इंद्रियांचा एक मेळा केला ऐसा गोपाळ काला होत से काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. कशाला पंढरपूरला जायचं? पंढरपूरला जातात त्याच्याबद्दल माफ म्हणजे त्यांच्यावर टीका नाही, नाहीतर म्हणाल कशा महाराज ते पंढरपूरचं बंद का करायला लागल्यात. नाही, आपण तुमची काया जर पंढरपूर झाली आणि तुमचा आत्मा जर प्रगट झाला तर देखील पंढरी देही जनी वनी एका जनार्दनी, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्ही वारकरी झाला. वारकरी एका देशामध्ये, एका काळामध्ये, एका वस्तूमध्ये पांडुरंगानी पंढरपूर पाहत नाही. वारकरी सर्व देशामध्ये, सर्व काळामध्ये आणि सर्व वस्तूमध्ये या देहामध्ये पांडुरंग पाहतो, पांडुरंग अनुभवतो. आणि जिथं तुमचं मन पांडुरंग स्वरूप होतं, पांडुरंग अनुभवतं, त्यावेळेला तुमची काया पंढरपूर होते. आणि अशा या पंढरीच्या तटावर हा खेळ मांडलेला. करूया खेळ. हा, आता थोडासा वेळ विश्रांतीसाठी तुमच्या मनाला आता रमना झाली, रमना करमेना क रमेना क रमेना. बस्ता बस्ता बांधायचा आहे लग्नाचा. हा, किती बस्ता बस्त्याला किती बस्ता किती बस्ता बस्त्याला नवरीचे दागिने घ्यायचे किती बस्ता. समजा नोटा मोजायला दिल्या आणि उठायचं नाही म्हणून सांगितलं, नोटा दिल्या तुम्हाला, लॉटरी लागली, देवानं सांगितलं जेवढ्या बसशील तेवढ्या वेळात जेवढ्या मोशील तेवढ्या तुझ्या. समजा माऊली एक कल्पना करूया की मनानं कल्पना करायला काय अडचण आहे. आज भगवान दत्तात्रय झाले प्रसन्न, समजा अण्णांची कृपा आहे. हा हा आणि भगवान भगवान दत्तात्रयांनी अशी जशी ती कृष्णानं साडी सोडली होती तशा त्यांच्या हातात अशा पाचशेच्या नोटा आल्या आणि अण्णा बोर्ड लावा अमक्या अमक्या दिवशी पाचशेच्या नोटा भगवान दत्तात्रयांच्या हातातनं बाहेर येणार आहेत, बघा काय होते. एक नोट मिळणार नाही पण रांग संपणार नाही. आणि समजा नोटा बाहेर आल्या आणि सांगितलं जेवढ्या मोशील तेवढ्या तुझ्या. ताई आपण शुकदेव होणार काय?
आपण मागच्याचा जीव घेऊ, कुणाचा? आपच्या माग जो आहे ना त्याला तिथंच मारू. एवढ्या नोटा डोक्यात बसल्यात ताई, सोडायचा अवघड आहे हो. त्याला वैराग्य लागते, त्याला तुकाराम महाराज लक्षात आणायला लागतात तिथे. अरे विष कुणी घरात आणलं आमच्या, आम्हाला वाटतंय का विष आलं म्हणून पंधराशेच एकवीसशे येऊ दे म्हणते आता. पण ते विष आहे का अमृत आहे? आम्ही त्यात बसतोय का? काय हाय का विचार? काय बघावं, काय आम्ही तर करणार, आम्ही सांगणार. हा, विश्रांती घेऊया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम सद्गुरुनाथ.